राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री, जे की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अजित दादा पवार साहेब यांचा चेहरा, यांच्या चेहऱ्यावर ही निवडणूक लढवली जाते आणि ह्यांचा चेहरा, अजितदादांचा चेहरा आश्वासक चेहरा आहे, विकासाची दृष्टी असणारा चेहरा आहे. दादाच्या ताब्यात ही नगरपालिका दिल्यानंतर, दादा या नगरपालिकेची सर्व सूत्र दादांकडे दिल्यानंतर कशा पद्धतीनं कामं होऊ शकतील याचा विचार फक्त लोकांनी बारामती समोर डोळ्यासमोर ठेवून करावा. उद्याच्या काळामध्ये या नगरपालिकेमध्ये एक चांगल्या पद्धतीचं काय असतं, नगरपालिकेच्या माध्यमातून एक शुद्ध पाणी मिळालं पाहिजे शहराला, ते पाणी वेळेवर मिळालं पाहिजे. आज बीड शहरामध्ये पाणी 12 दिवस 15 दिवस अशा पद्धतीनं पाणी मिळतं. दादांच्या ताब्यात ही नगरपालिका आल्यानंतर एक दिवसाआड पाणी या ठिकाणी बीड शहरातल्या लोकांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळालं. अशा पद्धतीचा एक विश्वास या लोकांच्या मध्ये नेण्याचं काम अशा या कॉर्नर बैठका किंवा या रॅलीच्या माध्यमातून आम्ही करतो.